CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गावाच्या विकासासाठी भरमसाठ जमा केली. ग्रामपंचायत सरपंच कोका जंगल मधील ग्रामस्थांसाठी रात्रंदिवस मेहनत घेतली. भंडारा गट ग्रामपंचायत अंतर्गत येणारे कोका जंगल येथील ग्रामपंचायत सरपंच सरिता कोळवते यांनी ग्रामपंचायत अंतर्गत येणारे समस्त नागरिकांना कसल्याही प्रकारची अडचण येऊ दिलेली नाही. तसेच गावातील ग्रामस्थांनी सरपंच पदाकरिता रात्रंदिवस एक करून निवडून दिलेले आहे. त्याकरिता वेळोवेळी येणारे समस्या यांचे निराकरण केले. तसेच मशागत सौंदर्यीकरण, बोर, जिल्हा परिषद शाळा दुरुस्ती, वालभिंत सौंदर्य करून शौचालय बाथरूमचे बांधकाम करण्यात आले. अंगणवाडी सौंदर्यकरण, 10 सोलर लाईट, आमदार निधी गावांमध्ये 2 हायमोस्ट लाईट, कोका ग्रामपंचायत सौंदर्यीकरण, ग्रामपंचायत समोर ओटे कोका जंगलमध्ये सिमेंट रोड, अंगणवाडीमध्ये सोलर, गावामध्ये सोलर पंप 2 लावण्यात आले. 2 हँड पंप, नवेगावमध्ये मशान घाट, कोका येथील उपकेंद्राची दुरुस्ती तसेच इतर कामे 4.5 वर्षात सरपंच सरिता कोडवटे, गट ग्रामपंचायत कोका जंगल, पंचायत समिती भंडारा यांनी भरमसाठ कामे खेचून आणले आणि त्याचे संपूर्ण गट ग्रामपंचायतचे सचिव SP Brahmankar साहेब व उपसरपंच वर्षा सहारे, सदस्य रवींद्र गजभिये, सरिता हातझाडे, ग्रामपंचायत ऑपरेटर दिवाकर सहारे, ग्रामपंचायत परिचर तसेच इतर ग्रामपंचायत सदस्य यांना सोबत घेऊन गावाचे विकास कामे केले. विकासासाठी झटणारे आणि ग्रामस्थांना कसल्याही प्रकारची अडचण येऊ देणार नाही. भविष्यात आणखी संधी मिळालीच तर विकास करून दाखवणार, असं प्रतिपादन कोका जंगलमधील सरपंचांनी दिले. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी दिनेश कंगाले, भंडारा.